दुपारी कामावरून येता येताच फ्लॉवरचा बुक्की घेऊन आलेले, कारण की उद्या टीचर्स डे आहे आणि मुलींना त्यांच्या टीचर्ससाठी फ्लॉवर घेऊन जायचे होते. संध्याकाळी जायला होणार नाही, कारण की संध्याकाळी आज शर्वरीला घेऊन जायचं आहे स्विमिंगला आणि आज तिला मी घेऊन जाणार आहे, त्यामुळे मग संध्याकाळी होणार नाही, म्हणून मी आत्ताच घेऊन आले. आणि येता येता मस्त ताजी अशी वांगी पण इंडियन स्टोअरमधून घेऊन आले आणि खूप दिवसानंतर ना मला ही ताजी ताजी वांगी मिळालेली आहेत. आणून वांगी स्वच्छ धुतले आणि म्हटलं की आत्ता बसून राहण्यापेक्षा आत्ताच ह्याची भाजी करून घेऊया, कारण की रात्री स्विमिंगला गेल्यानंतर ना खूप उशीर होतो, सात सव्वा सात होतात परत यायला. आणि आल्यानंतर ना अशा प्रकारे वाटण करून भाजी लवकर बनत नाही आणि मग घाई गडबड होते, मुलींनाही झोप आलेली असते, भूक लागलेली असते. त्यामुळे आता बसून राहण्यापेक्षा मी मस्त इथे भाजी करायला घेतलेली आहे. आणि आज अगदी महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये अगदी लाल तर्रीदार अशी वाटण करून भरलेल्या वांग्याची मी हे कालवण करणार आहे, पातळ असा रस्सा. आणि मग आल्यानंतर ना गरमागरम चपात्या किंवा भाकरी करेल. त्यामुळे आता मी येथे मस्त वाटण करायला घेतलं. वाटणामध्ये घेतलेले आहे दाणे, शेंगदाणे, खोबरं, लसूण, कोथिंबीर, थोडेसं धना पावडर, काळा मसाला, थोडंसं मीठ. तर हे सगळं मसाला तयार करून झाल्यानंतर ना वांग्यांमध्ये भरलं आणि ह्याची भाजी फोडणी दिली आणि कमी गॅसवरती मस्त असं वांग्याची रस्सा भाजी तयार करून ठेवलेली आहे. मुली स्कूलमधून आल्यानंतर ना त्यांना कलिंगड खायला दिला आणि आज दोघींनाही अशा प्रकारे कलिंगड खायचं होतं, सगळा रस गळत गळत. आज शर्वरीचा या वर्षातला शेवटचा स्विमिंगचा लेसन आहे, त्यामुळे शर्वरी खुश होती, कारण आता लागणार आहेत उन्हाळ्याच्या सुट्ट्या. आणि येथे आल्यानंतर ना आम्हाला समजलं की आज शिकवणार नाही आहेत, फक्त पाण्यामध्ये वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज आहेत, गेम्स आहेत. त्यामुळे शरू अजूनच हॅपी झाली. शरूला आज सोडल्यानंतर ना बाहेर आलोत आणि श्रीमईला आमच्या खूप भूक लागली. जेव्हा रेस्टॉरंट किंवा कॅफे दिसतं तेव्हा तिला भूक लागते. तुमच्याकडे पण असा घरात एखादा मेंबर असेल ना की त्याला बाहेर आली की लगेच भूक लागते.